दिंडी म्हणजे वारकरी संप्रदायामध्ये विशेषतः पंढरपूरच्या वारीमध्ये भजने गात नामस्मरण करत पायी चालणाऱ्या भाविकांच्या समूहाला दिंडी असं म्हणतात. आणि ही दिंडी विठ्ठलाच्या दर्शनासाठी ठराविक तिथीला म्हणजेच आषाढी एकादशी आणि कार्तिकी एकादशीला पंढरपूरला पोहोचण्यासाठी एकत्र येत असते. आणि त्याचं स्वरूप कसं असतं हे विद्यार्थ्यांना माहिती करून देण्यासाठी आज आपण आषाढी एकादशी निमित्ताने हा दिंडीचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
ही वारी आड येत नाही किंवा धर्म या वारीच्या आड येत नाही, याच्यातून एकतेचा संदेश दिला जातो. आपल्याला माहिती आहे की संपूर्ण अध्यात्म आषाढी एकादशी भोवती आणि त्या वारीभोवती फिरत राहतं. एरवी गावामध्ये व्यसनाधीन झालेला तरुण जर असेल तर गावातली जी शानी सुरती आहे ती एकत्र येतात आणि त्याला सांगतात, तू पंढरपूरला जा आणि माळ घाल. एकदा जाऊन पंढरपूरला माळ घातली का तो पूर्ण शाकाहारी भोजन घेतो, मांसाहार वर्ज्य करतो आणि दारू, विडी, सिगारेट, तंबाखू काही खात नाही. त्याला आपल्या गावठी भाषेत आपण हा बुवा झाला, बुवा लोक असं संबोधतो. तर हे भजन कीर्तनाचं महात्म्य संपूर्ण खेडेगावामधनं पसरलं. त्याच्यामुळं खेडेगावामध्ये व्यसनाधीन झालेले जे तरुण आहेत ते चांगल्या मार्गाला लागले. आषाढी एकादशीचा आणि पांडुरंगांचं महात्म्य या ठिकाणी आपल्याला गावोगावी अशा पद्धतीनं दिसून येतं. आषाढी एकादशीचं महत्त्व केवळ धार्मिक दृष्टिकोनातून नाही तर सांस्कृतिक आणि सामाजिक दृष्टिकोनातूनही खूप मोठं आहे. बघा ना, आपण उद्या आषाढी एकादशी आहे तर त्याचा कार्यक्रम आज आपण इथं साजरा करतोय. तुम्ही छान नटून थटून आलेला आहात, भक्ती मार्गाला आहात, आध्यात्मिक आनंद तुम्हाला मिळतो आहे. याच्यातून एक चांगला सामाजिक समरसतेचा आणि सांस्कृतिक वारसा जपण्याचं तुम्हाला एक महत्त्व कळतं. आधुनिक काळातही आषाढी एकादशीचे महत्त्व कमी झालेले नाही. आजही लाखो भक्त या दिवशी उपवास करतात आणि भगवान विष्णूची उपासना करतात. बघा, आनंदाची गोष्ट म्हणजे यावर्षी आपली पंढरपूरच्या विठ्ठलाच्या पादुका संपूर्ण जगभरातून 28 देशातून लाखो किलोमीटर प्रवास करून आज पंढरपूरला पोहोचतील. म्हणजे साता समुद्रा पलीकडं ही वारी गेलेली आहे. आणि म्हणून जीवनामध्ये जन्माला आल्यानंतर पांडुरंगाची एकदा तरी वारी करावी, म्हणजे आषाढी एकादशी खरोखर साजरी केल्याचं महात्म्य आणि आनंद आपल्याला.
श्री पंढरीनाथ जय. पुंडलिक वरदेव श्री ज्ञानदेव श्री पंढरीनाथ देवी शारदा माता की तुझा गजर हरिनामाचा झेंडा रोविला.
विठूचा गजर हरिनामाचा विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. वाळवंटी चंद्रभागेच्या काठी झेंडा मांडिला. वाळवंटी चंद्रभागेच्या काठी झेंडा रोविला. विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल,
विठ्ठल विठ्ठल जय हरी
विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई, निवृत्ती ज्ञानदेव, निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई, एकनाथ नामदेव तुकाराम, एकनाथ नामदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम. गजर हरी नामाचा झेंडा रोविला, गजर हरी नामाचा झेंडा रोविला. वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला.
चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला.
वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला. तुझा हरिनामाचा झेंडा रोविला. ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
तुकाराम तुकाराम,
तुकाराम तुकाराम,
ज्ञानोबाराया तुकाराम,
ज्ञानोबाराया तुकाराम,
सोपानराया तुकाराम,
ज्ञानराया तुकाराम,
निवृत्तीराया तुकाराम, मुक्ताबाई तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, हे ज्ञानदेव तुकाराम. ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई ज्ञानदेव तुकाराम, हे ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. हे ज्ञानोबा माऊली तुकाराम. हे गजर हरी नामाचा झेंडा रोविला. हे वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला. हे वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला. हा विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला. हा विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला. हे ज्ञानदेव तुकाराम, हा ज्ञानदेव तुकाराम, हा ज्ञानोबा माऊली तुकाराम, हा ज्ञानोबा माऊली तुकाराम, हा ज्ञानदेव तुकाराम, हा ज्ञानदेव तुकाराम, हा ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली.